नमस्कार, तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत डिवाइन सिनर्जीमध्ये. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत ते आहे हीलिंग. हीलिंग खऱ्या अर्थाने काय आहे? स्वतःला ओळखण्याचा आणि बदलण्याचा एक प्रवास म्हणजे हीलिंग. हीलिंग म्हणजे नुसतं स्वतःला दुरुस्त करणं नाही, तर स्वतःची खरी ओळख आणि पूर्णता पुन्हा जाणून घेणं हे म्हणजे हीलिंग. हीलिंग म्हणजे आपल्या अंतर्मनात डोकावण्याची एक सुरुवात म्हणू शकता. आधी आपण नेमकं हीलिंग आहे काय हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. हीलिंग म्हणजे स्वतःमध्ये काहीतरी बिघडलं आहे आणि ते दुरुस्त करायची गरज आहे असं अजिबात नाही आहे. हीलिंग म्हणजे आपल्या जुन्या जखमा, आपल्या भावना आणि सवयींच्या थराखाली लपलेल्या आपल्या खऱ्या रूपाला पुन्हा स्वतःशी जोडणं म्हणजे हीलिंग. याला आपण कांद्याच्या थरासारखं समजू शकतो. आपण जसं जसं एक एक थर काढतो, तर प्रत्येक थर काढताना आपण आपल्या मूळ, आपल्या स्वतःशी अजून अजून जवळ येतो. आपण एक उदाहरण घेऊया. कल्पना करा की तुमच्याकडे खूप जड बॅग आहे. ती बॅग जड आहे कारण त्याच्यात दगडं भरलेली आहेत. हे प्रत्येक दगड म्हणजे तुमच्या जुन्या भावनिक दुःखांचं एक प्रतीक. हीलिंग म्हणजे नेमकं या बॅगेला उघडणं, त्यातल्या एक एक दगडाला बाहेर काढणं, त्याला बघणं, त्याला समजण्याचा प्रयत्न करणं आणि खरोखर हे माझ्या गरजेचं आहे का हे निश्चित करणं आणि त्याला टाकून देणं किंवा त्याला पुन्हा आत ठेवणं, याला हीलिंग म्हणतात. आपण let go करायला जेव्हा शिकतो तर आपण heal व्हायला लागतो. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हीलिंग इतकी महत्त्वाची का आहे, तर याच्यावर विचार करूया. आपल्या आत जडलेल्या भावना, दुःख ते कधीच आपोआप कुठे नाहीसं होत नसतं. ते आपल्या अवचेतनात, सबकॉन्शियसमध्ये जातं आणि ते आपल्या वागणुकीवर, आपल्या निर्णयांवर आणि आपल्या सगळ्या नात्यांवर पण परिणाम करतं. हीलिंगमुळे आपण या अडथळ्यांपासून स्वतःला मुक्त करू शकतो. उदाहरण घेऊया की कधी असं झालं असेल की कुणीतरी काहीतरी अगदी बारीकसारीक बोललं असेल, छोटंसंच काहीतरी, पण आपण खूप जास्त रिॲक्ट केलं. तुम्हाला मे बी खूप राग आला आणि तुम्ही खूप चिडून बोललात. पण मग तुम्हाला जाणवलं नंतर की एवढं चिडण्यासारखं काहीच नव्हतं. तर हे कशामुळे होतं? हे संकेत आहेत की आपल्यात आतमध्ये अजूनही ते न सुटलेल्या भावना, ते दुःख कुठेतरी जडलेलं आहे आणि त्याच्यापासून आपल्याला मुक्त होण्याची गरज आहे.
हीलिंग करून आपण जास्त शांत आणि समाधानी होऊ शकतो. हीलिंग म्हणजे एकाच वेळेस सगळं ठीक होईल असं का? नाही, ते टप्प्याटप्प्याने होणार आहे. ही एक प्रक्रिया आहे जी टप्प्याटप्प्याने पार पडते. कधी कधी तुम्हाला वाटेल की एखाद्या गोष्टीतून तुम्ही पूर्णपणे बाहेर पडलात, पण जेव्हा तो अनुभव किंवा ती गोष्ट परत समोर येते तेव्हा तुम्हाला जाणवतं की तसं खरं झालंच नाही आहे, तुम्ही त्यातून बाहेर आलाच नाहीत. हे अपयश आहे का? नाही. ही एक संधी समजा ना. स्वतःला अधिक खोलावर समजून घेण्याची एक चांगली संधी आपल्याला मिळाली आहे. हीलिंग ही एक प्रक्रिया आहे. याची सुरुवात आत्मजाणीवपासून होते, सेल्फ अवेअरनेस. सुरुवात स्वतःच्या भावनांना ओळखण्यापासून करा. डायरी लिहा, ध्यान करा. हे करून तुम्ही स्वतःच्या मनाशी कनेक्ट होऊ शकता. दुसरं आहे स्वतःवर प्रेम करणे. स्वतःलाही तसाच दयाळूपणा कधी दाखवता का, जसं परिवारातल्या एखाद्याला किंवा एखाद्या मित्राला दाखवता? तसं स्वतःशी वागून बघा, खरोखर बरं वाटेल. आपलं भूतकाळ समजून घेणे, ॲड्रेसिंग आर इमोशनल हिस्ट्री. तुमच्या जुन्या अनुभवांकडे एकदा शांतपणे बसून पहा. कुठले विश्वास किंवा कुठल्या सवयी तुम्हाला मागे खेचत आहेत हे तुम्हाला त्यातून कळेल. सगळ्यात महत्त्वाचं, सोडून देणं शिकणं, लेटिंग गो. सोडून देणं म्हणजे विसरणं का? अजिबात नाही. त्याऐवजी त्या भावनेशी, त्या विचारांशी जोडलेली जी ऊर्जा आहे त्याच्यापासून स्वतःला मुक्त करणं म्हणजे सोडून देणं शिकणं. आपल्या अंतर्मनाचा आवाज ऐकणं. इंट्युशन पॉवर खूप स्ट्रॉंग असते आपली, पण आपण खरोखर ही वापरतो का? तर स्वतःच्या मनातलं ऐकून बघा, अंतर्मनाचं ऐकून बघा. तोच तुम्हाला योग्य मार्गदर्शन दाखवणार आहे. या मार्गावर चालताना तुम्हाला जीवनात अनेक सकारात्मक बदल घडताना दिसतील. तुमची नाती सुधारायला लागतील. तुम्ही तुमच्या भावना स्पष्टपणे व्यक्त करू शकाल आणि चांगल्या प्रकारे कनेक्टही करू शकाल. तुम्हाला भावनात्मक स्वातंत्र्य जाणवेल, इमोशनल फ्रीडम. जुन्या वेदनांमधून मुक्त होऊन तुम्ही वर्तमानात जगू शकाल. आत्मविश्वास वाढायला लागतो. तुम्ही स्वतःला स्वीकार करायला शिकता. सगळ्यात महत्त्वाचं, आध्यात्मिक प्रगती होऊ लागते. हीलिंग तुम्हाला स्वतःशी आणि ब्रह्मांडाशी जोडते, ज्यामुळे तुम्हाला आतून शांतता मिळते. हीलिंग म्हणजे फक्त वेळेची वाट बघणं किंवा दुसऱ्या व्यक्तीकडून मदतीची अपेक्षा ठेवणं असं नाही. ती एक प्रक्रिया आहे आणि ती कायम सुरू राहते. आपण एक उदाहरण घेऊया.
तुम्हाला काहीतरी नवीन करण्याची कदाचित भीती वाटत असेल आणि ती भीती का वाटते हे तुम्हाला कळत नाही, तर हीलिंगच्या माध्यमातून तुम्ही त्या भीतीच्या मुळाशी पोचू शकता, त्याचं कारण जाणून घेऊ शकता आणि त्याला heal केल्यावर तुमची जी अपूर्ण स्वप्न आहेत किंवा जे गोल्स आहेत त्यांना पूर्ण करण्यासाठी पुढे वाटचाल करू शकता. हीलिंगची सुरुवात आत्मजाणीवने होते. ही एक प्रक्रिया आहे जी आयुष्यभर चालते. ही तुम्हाला तुमच्या खऱ्या आत्म्याशी जोडते. या प्रवासावर पुढे चालताना स्वतःशी प्रेमाने वागा, स्वतःला स्वीकार करा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचा हीलिंगचा प्रवास आजपासून सुरू होतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि लक्षात ठेवा, हीलिंग म्हणजे स्वतःला नुसतं दुरुस्त करणे नाही, तर स्वतःला पूर्णपणे ओळखणे. धन्यवाद.